राज्यामध्ये जून दोन हजार बावीसमध्ये भाजपा शिंदे सरकार सत्तेमध्ये आले. त्यानंतर अजित पवार गट देखील सत्तेमध्ये सहभागी झाला. मात्र पुन्हा एकदा सत्ता मिळवताना तिन्ही पक्ष एकत्र येणे अडचणीचे ठरू शकते. महायुतीतील काही नेते महाविकास आघाडीमध्ये जायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे महायुतीला मोठी खिंडार बसू शकते. कोल्हापूरचे भाजपा नेते समरजित सिंग घाटगे शरद पवार गटाच्या वाटेवर आहे. कारण तेथे महायुतीमधून हसन मुश्रीफ यांना उमेदवारी मिळणार हे जवळजवळ निश्चित झालेले आहे. उमेदवारी न मिळाल्याने अनेक आमदार आणि नेते नाराज झाल्याने महायुतीतील अनेक आमदार आणि खासदार महाविकास आघाडीच्या वाटेवर आहे. त्यामुळे महायुतीला मोठा धक्का बसणार याबाबत कोणतीही शंका नाही. महायुती विधानसभेच्या निवडणुकीसाठी नेमका कोणता प्लॅन आखते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.